गॅस, ॲसिडिटी, अपचन, बद्धकोष्ठता, पोट साफ न होणं, पित्ताचा त्रास असे एक ना अनेक आजार या साध्या सोप्या घरगुती उपायाने दूर करता येतात. मित्रांनो, समोर हा आहे सेंद्रिय गूळ आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे कोमट पाणी. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की सकाळी अनशापोटी म्हणजेच काहीही न खाता पिता जर आपण गुळाचा एक छोटासा खडा, साधारणपणे 10 ते 20 ग्रॅम इतपत गुळाचा खडा जर खाल्ला आणि त्याच्यावरती कोमट पाणी पिलोत तर त्यामुळे आपली पचनसंस्था मजबूत बनते. दिवसभर आपण जे काही खाऊ त्याचं व्यवस्थित पचन होतं, परिणामी पोटात गॅस होत नाहीत, पित्ताचा त्रास निघून जातो. बद्धकोष्ठता अर्थात कॉन्स्टिपेशनचा त्रास जर तुम्ही हा उपाय सलग 21 दिवस केलात तर कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतेचा जो चिवट आजार आहे तो सुद्धा त्याचं मूळ सोडतो. अनेकांना शौचाला गेल्यानंतर पोट साफ होत नाही. जेव्हा तुम्ही सकाळ सकाळ हा उपाय कराल, हा गुळाचा खडा खाऊन त्यावरती कोमट पाणी प्याल तर तुम्हाला लगोलग अगदी 3-4 मिनिटात शौचाला जाण्याची इच्छा होईल आणि गेल्यानंतर ताबडतोब पोट साफ होईल. अगदी एकदाच तुम्हाला शौचाला जावं लागेल, पुन्हा पुन्हा जाण्याची गरज पडणार नाही. याचे फक्त एवढेच फायदे आहेत का? तर नाही. जेव्हा तुम्हाला ठाऊक असेल की आपलं पोट हे सर्व आजारांचं मूळ आहे, सर्व आजार हे पोटातूनच निर्माण होत असतात आणि म्हणून जेव्हा तुम्ही अनशापोटी गुळ पाणी घेता तेव्हा आपलं पोट तर चांगलं राहतच, परंतु सोबतच रक्ताचं शुद्धीकरण सुद्धा घडून येतं. चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम सुधारतं, पोटामध्ये थंडावा निर्माण होतो. वातावरण बदलामुळे जर तुम्हाला खोकला येत असेल किंवा छातीमध्ये कफ साठलेला असेल तर अशावेळी हा उपाय एकदा करून पहा. याच्यामुळे छातीतला कफ पातळ होऊन तो शौचावाटे निघून जातो, सोबतच खोकला सुद्धा बरा होतो. तुम्हाला सकाळी उठल्यानंतर दमल्यासारखं वाटतं का? किंवा दिवसभर दमल्यासारखं थकल्यासारखं वाटतं का? सतत आळस येतो का? जर असं होत असेल तर हा उपाय एकदा नक्की ट्राय करा, कारण सकाळी अनशापोटी गूळ पाणी घेतल्याने थकवा निघून जातो, आळस निघून जातो आणि दिवसभर आपल्याला ऊर्जावान वाटतं, ऊर्जादायी वाटतं, प्रसन्न वाटतं. अनेकांना वाटतं की डायबिटीसमध्ये किंवा मधुमेहामध्ये आपण हा उपाय करू शकणार नाही, परंतु गुळाचा एक छोटासा खडा घेऊन जर आपण हा उपाय केला तर मधुमेही रुग्ण अर्थात डायबिटीसच्या रुग्णांना सुद्धा याचा मोठा फायदा होतो, कारण हा उपाय चक्क साखरेला नियंत्रणात ठेवतो.
ज्यांना कॅल्शियम कमी आहे, तुम्हाला ठाऊक असेल गुळामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणावर आढळतं आणि म्हणून शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी सुद्धा हा उपाय कारगर आहे, उपयुक्त आहे. हा उपाय केल्याने रक्तामध्ये वाढ होते, अर्थात हिमोग्लोबिन वाढतं. जर तुमच्या शरीरात रक्त कमी आहे, हिमोग्लोबिन कमी आहे, म्हणजेच तुम्हाला ॲनिमिया किंवा रक्ताल्पता हा आजार असेल तर तुम्ही रक्तवाढीसाठी हा उपाय करायला काहीही हरकत नाही. मित्रांनो, रक्ताचं शुद्धीकरण घडून आल्यामुळे हा उपाय केल्यास आपले केस आणि आपली त्वचा सुद्धा निरोगी आणि टवटवीत दिसू लागते. पित्ताचा, आम्लपित्ताचा त्रास दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय करता येतो. आता एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण एखादा पदार्थ खातो किंवा जेवण करतो त्यानंतर तुम्हाला जळजळ होते का, मळमळतं का किंवा तुमचं पित्त खवळतं का आणि नंतर अपचनाचा त्रास होतो का? तर अशा वेळी सकाळी अनशापोटी तर हा उपाय कराच, मात्र त्यासोबतच रात्रीचं जेवण झाल्यानंतर अर्धा ते पाऊण तासांनी पुन्हा एकदा हा उपाय रिपीट करा. अर्थात रात्रीचं जेवण झाल्यानंतर अर्धा पाऊण तासांनी गुळाचा एक छोटासा खडा खाऊन त्यावरती कोमट पाणी प्यायल्यास आपण जे काही खाल्लेलं आहे त्याचं व्यवस्थित पचन होऊ लागतं, त्यातून गॅस तयार होत नाही, परिणामी पित्त वाढत नाही, जळजळ मळमळ होत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही हा उपाय साधारणपणे 2-3 आठवडे अर्थात 15 ते 20 दिवस जर सातत्याने केलात तर तुम्हाला असे अनेक आरोग्यदायी फायदे मिळून जातील, यामध्ये शंका बाळगू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना कुटुंबियांना शेअर करा आणि आपल्या Best Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. Thank you.